हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील लेसन नंबर सत्तावीस Drawing Tools मधील Format Menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यासाठी आपण पहिल्यांदा काय करूया, एक पॉवर पॉईंटची फाईल ओपन करूया. यामध्ये बघा, आपण ज्यावेळेस एखादा शेप इन्सर्ट करून घेतो, मग तो इथून घेतला असेल किंवा इन्सर्टमध्ये जाऊन इथून घेतला असेल, को कुठूनही जरी शेप मी एखादा इन्सर्ट करून घेतला तरी इथे एक नवीन मेनू येतो बघा, Drawing Tools. त्यामध्ये हा Format Menu येतो. हा आपल्याला काय करायचा आहे, पाहायचा आहे. यामध्ये पहिल्यांदा येतो इन्सर्ट शेप्स ग्रुप. यामध्ये आपण आपला हवे तेवढे शेप्स इथनं इन्सर्ट करून घेऊ शकतो. जसं बघा, हा एक मी सिलेक्ट करून घेतला, मला हवे असेल ते इथून काय करू शकतो, आपला पाहिजे तेवढे इन्सर्ट करून घेऊन येतो. त्यात येतो Edit Shape. आता हा जो शेप आहे मला एडिट करायचा असेल तर एडिटवर क्लिक करायचं. त्यानंतर तो शेप आपण चेंज करू शकतो. जसं की मी काय केलं, इथं चेंज हा सिलेक्ट करून घेतला. बघा, गोलचा काय आला, त्रिकोण झाला, चौकोन झाला, तिरका. त्याचं पुन्हा मी चेंज करून घेतला, पुन्हा मी याचं गोल करून घेतो. झाला का गोल करून बघा. त्यानंतर इथं एडिट पॉईंट असतात. एडिट पॉईंट म्हणजे काय, तर हे जे पॉईंट आहेत हे आपण इथून कमी जास्त आपल्याला हवे तसे इथून करू शकतो. होत आहेत का? इथून आपण आपल्याला हवे ते पॉईंट चेंज करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो Shape Style ग्रुप. इथं एक टेक्स्ट बॉक्स ऑप्शन पण आहे बघा. जर मला टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करायचा असेल तर इथून मी सिलेक्ट करणार आणि टेक्स्ट बॉक्सचा काय करणार, ड्रॉ करून इथून घेऊ शकतो. टेक्स्ट बॉक्समध्ये आपल्याला हवे ते आपण टाईप पण करू शकतो. जसं की हे खाली टेक्स्ट बॉक्स आहेत, हा हा हे काय आहेत, टेक्स्ट बॉक्स आहेत. असे आपण अजून एक ॲडिशनल टेक्स्ट बॉक्ससुद्धा घेऊ शकतो. आपल्याला हवे तेवढे टेक्स्ट बॉक्स इथून इन्सर्ट करून घेता येतात. त्यानंतर येतो Shape Style. Shape Style ग्रुपमध्ये काय येतात, इथं अनेक प्रकारच्या शेप्सच्या स्टाईल दिलेत बघा. यातली मला कोणती हवी असेल ती मी इथून काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. इथं काय करायचं, क्लिक करायचं, जी हवी ती स्टाईल सिलेक्ट करायची आणि जेव्हा क्लिक करायचं इथं ॲटोमॅटिक काय होते, ती स्टाईल लागू होते. त्यानंतर येतो Shape Fill. शेपला मला कोणता कलर द्यायचा आहे तो इथून आपण सिलेक्ट करू शकतो. मग कलर द्यायचा नसेल तर इथं नो फिलवर क्लिक करायचं. जर मला त्याला ग्रीड लाईन द्यायची असतील तर इथून ग्रीड लाईन देऊ शकतो. जर मला शेप फिलला स्ट्रक्चर द्यायचं असेल तर इथून मला हवं ते मी स्ट्रक्चर देऊ शकतो. त्यानंतर येते Shape Outline. शेप आउटलाईनला कोणता कलर द्यायचा आहे तो इथून मी कलर सिलेक्ट करून घेऊ शकतो. आला बघा कलर तो. त्यानंतर आउटलाईन जी आहे त्याचा कलर काढायचा असेल तर इथून नो आउटलाईन किंवा इथं व्हाईट कलर घेतला तरी चालतो. इथं नो आउटलाईन म्हटले काय ना, त्याची आउटलाईन निघून जाते. त्यानंतर आउटलाईनचे वे वेट जो आहे तो इथून कमी जास्त करू शकतो. मला जेवढं हवं आहे तेवढं मी इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर आउटलाईन मला डॅशेसमध्ये हवी असेल तर डॅशेसमध्ये सुद्धा घेऊ शकतो. मोर लाईनवर क्लिक केल्यावर अजून लाईन्स येतात. त्यानंतर येतो ऑप्शन Shape Effect. मला शेपला कोणता इफेक्ट द्यायचा आहे त्यानुसार इथून आपला हवा तो इफेक्ट आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. थ्री डीमध्ये हवा असेल तर थ्री डीमधला पण आपण घेऊ शकतो. इथे भरपूर असे इफेक्ट दिलेले असतात, त्यातील आपला हवा तो इफेक्ट आपण काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर ते वर्ड आर्ट स्टाईल, जर समजा मी से एखादा काय केलं असेल, टेक्स्ट घेतला असेल, जसं इथं मी क्लिक केलं तर टाईप करतो प्रणाली, शब्द सिलेक्ट केला. इथून आपण बघा वर्ड आर्ट स्टाईल आपल्याला हवी ते आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. ह्या स्टाईलप्रमाणे काय होतं ते शब्द दिसतात आपल्याला. याच्यामध्ये टेक्स्ट फिल म्हणून एक ऑप्शन येतो. या टेक्स्ट फिलचा उपयोग काय होतो तर आपण जे टेक्स्ट घेतलेला आहे, ज्याला आपण वर्ड आर्ट स्टाईल वापरले आहे, त्याला आपला कोणता कलर द्यायचा असेल तो आपण इथून देऊ शकतो. बघा मी सिलेक्ट केला, आलं काय इथून सिलेक्ट केला कलर. नको असेल कलर मला तर नो फिल म्हणून इथं क्लिक करू काढून टाकू शकतो. ग्रीड लाईन हवी असेल तर ग्रीड लाईन घेऊ शकतो. स्ट्रक्चर हवे असेल तर इथून स्ट्रक्चरसुद्धा आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. सेम जसं इकडं होतं फिल शेपला आपण देतो तर टेक्स्ट लाईनसाठी टेक्स्ट फिल असतं, शेपला Shape Outline होती तर टेक्स्टसाठी काय असते, टेक्स्ट आउटलाईन असते. इथून टेक्स्ट आउटलाईनला आपला हा तो कलर घेता येतो सिलेक्ट करून. त्यानंतर आपला त्याची साईज काय असेल आउटलाईनची ते इथून सिलेक्ट करता येते, कमी जास्त करता येते. डॅशेस हवे असेल तर डॅशेस घेऊ टाकू शकतो. आउटलाईन नको असेल तर नो आउटलाईनवर क्लिक करून ते आउटलाईन काढून पण टाकू शकतो. त्यानंतर सेम इथं टेक्स्टचे इफेक्ट असतात, आपला जो हवा तो इथून आपण टेक्स्टचा इफेक्ट काय करू शकतो, देऊ शकतो. त्यानंतर येतो option bring forward, send backward. आता जो मी हा सिलेक्ट केलेला शेप आहे तुम्हाला काय करायचं, पाठीमाग घ्यायच्या या चौकोनी शेपच्या पाठीमाग घ्यायचं असेल तर मी करणार सेंड बॅकवर्डवर क्लिक करणार. तो जर मला वर हवा असेल तर ब्रिंग फॉरवर्डवर क्लिक करणार. पाठीमाग घेण्यासाठी बॅकवर्ड, पुढे घेण्यासाठी काय होतो फॉरवर्डवर क्लिक करतो. त्यानंतर येतो सिलेक्शन पॅनल. याचा उपयोग करून काय होतो, ऑब्जेक्टची डिस्प्ले लिस्ट तयार करता येते. तसेच कोणते ऑब्जेक्ट दिसले पाहिजेत, नको आहेत ते इथून हाईड अनहाईडसुद्धा करता येतात. शो ऑल करू शकतो, शो हाईड ऑल पण इथून आपण करू शकतो.
त्यानंतर येते फॉर्मॅट, हां त्यानंतर येतो अलाइनमेंटचा ऑप्शन. मी जे सिलेक्ट केला शेप आहे किंवा ऑब्जेक्ट आहे त्याला कोणते अलाइनमेंट पाहिजे ते इथून आपण अलाइनमेंट देऊ शकतो. लेफ्ट हवे असेल लेफ्ट घेऊ शकतो, राईट हवे असेल तर राईट देऊ शकतो. इथं भरपूर अशा अलाइनमेंट दिले आहेत, त्यातले आपल्याला हवी ते आपण इथून घेऊ शकतो. लेफ्ट म्हणजे काय तर लेफ्ट साईडला येणार, राईट सेंटरमध्ये मध्ये येणार पेजच्या, हे जे पेज आहे या पेजच्या मध्ये येणार, राईट म्हणजे राईट साईडला येणार, टॉप म्हणजे वरच्या साईडला येणार, मिडल म्हणजे मध्ये येणार. इथं बघा आलं का इथं मिडल. त्यानंतर बॉटम म्हणजे खाली जाणार. अशा प्रकारे आपण हे जे अलाइनमेंट आहे त्या बदलू शकतो. त्यानंतर ऑप्शन तो ग्रुप. एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट सिलेक्ट केलेले असतील, बाकी केले का ऑब्जेक्ट सिलेक्ट, तेच हा ऑप्शन इनेबल होतो. एकापेक्षा जास्त ऑब्जेक्टचा एकच ऑब्जेक्ट बनवण्यासाठी, म्हणजे जास्त शेप्स असतील तर त्या शेप्सचा मला एकच शेप बनवायचे आहे, तर मी तो ग्रुपवर क्लिक करणार, ग्रुपवर क्लिक करणार. आता बघा मी कुठेही क्लिक केलं आहे का, एकच आला का, हा वेगळा आणि हा वेगळा जसा पहिला होता. ओके, त्याचा आपण काय केलं, ह्या दोन्हीचा मिळून काय केला, एकच इथं ग्रुप बनवला. ते पुन्हा अनग्रुप करायचं असेल तिथं अनग्रुपवर क्लिक करायचं, मग पुन्हा हे काय होतात, दोन्ही वेगवेगळे होतात शेप. बघा आता इथं शेपवर क्लिक करतो मी, ग्रुपवर येतो, अनग्रुप केलेलं आहे, इथं साईडला क्लिक केलं, झाला का वेगळा वेगळा. दोन्ही आपण इथून अनग्रुपनं वेगवेगळे करू शकतो. मग रोटेट करायचं असेल तर इथून तो रोटेट पण करू शकतो, व्हर्टिकल पाहिजे तर व्हर्टिकल करू शकतो, हॉरिझॉन्टल पाहिजे तर हॉरिझॉन्टल करू शकतो. शेपचे हाईट कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. इथून आपण हाईट कमी जास्त करू शकतो, डायरेक्ट आपल्याला हवी असेल तेवढी टाईप पण इथं करून घेऊ शकतो कीबोर्डनं. सेम विड्थ कमी जास्त करायचं असेल तर इथून आपण विड्थ कमी जास्त करू शकतो किंवा डायरेक्ट आपण विड्थ कमी टाईपसुद्धा कीबोर्डनं करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Drawing Tools Format Menu पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.